इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज सोमवार, महादेवाची मारुतीरायाची ऊर्जा घेऊन आपण ध्यानाला बसणार आहोत.
ऋताताई, सुरुवात झाली ना तेव्हापासून मला खोकला येत होता खूप, म्हणजे मला खूप सर्दी खोकला झाला ऍक्च्युली. आणि जसं जसं ध्यान संपत आलं, माझी घशाची खवखव पूर्ण गेलीये. म्हणजे खरंच अद्भुत आहे हे गोष्ट आणि हे खरंच मिरॅकल सारखं आहे. म्हणून मी पहिलंच अगदी बोलायला सुरुवात केली की आवाज अजूनही नाही ठीक आहे, पण जेवढी मला दुखत होतं आतमध्ये, अक्षरशः घशाला असं दुखत होतं आणि मी खोकत होती. I think त्याचा इफेक्ट तुम्हाला पण आहे की तुम्ही बोलताना तुम्हाला पण खोकला येत होता मे बी. तर नाक गळत होतं आणि मला खूपच हे जाम झालंय सगळं. पण पूर्ण खवखव गेलीये, म्हणजे मी आत्ता बोलू शकते एवढी चांगल्या पद्धतीने आणि खूपच फरक पडलाय आणि जाणवली प्रत्येक ऊर्जेचा प्रत्येक गोष्ट जाणवत होती. घशाच्या इथून सगळं निघतंय पाठवून. नंतर शेवटला ना खूप सारी माणसं पण जाताना दिसली मला, ॲज you sed की निगेटिव्ह एनर्जी होती वगैरे. आणि खूप बरं वाटतंय बस. अजून आता आठवत पण नाही एवढं सगळं, म्हणजे एकदम शांत आणि स्थिर वाटतंय. Thank you so much.
शोभाताई बोला.
आत्मवंदन ताई, खूपच ऊर्जा होती, खूप छान. आणि मला तर खूपच गरज होती, कारण आम्ही आता 28 तारखेला केदारनाथला चाललेलो आहोत आणि पूर्ण म्हणजे 2 ते 10 असं केदारनाथ धामला वरतीच कथा आहे रवींद्रनाथ दादांची. तर तिथंच ते थांबणार आहोत पूर्ण कथेसाठी. अनघाताई पण जातात त्या कथेला, पण आता ह्यावेळी नाही आहेत त्या. तर खूप गरज होती, असं हार्टवर पण असं प्रेशर आल्यासारखं वाटत होतं आता. आणि की पूर्ण सगळं म्हणजे काल माऊलींची पालखी आणि तुकाराम महाराजांची पालखी त्या आळंदीमध्ये आल्या. तर त्या त्या गेलो ना आम्ही दर्शनाला, तर असं एक जणाचा पाय पडला पायावर, मग ते थोडंसं असं हे झालं अंगठ्याला चेंबल्यासारखं असं. त्याच्यानंतर तुम्ही म्हटलात की आता अमावस्या येते म्हणजे ते सगळे निगेटिव्ह एनर्जी वगैरे असं. तर काल नातीकडून इस्त्रीचं बटन चालू झालेलं आणि ते असं तिने सरळ न ठेवता अशी ह्याच्यावरच ठेवली होती आणि ती बराच वेळ तशीच राहिली. तर माझं ते एकदम लक्षात आलं, तोवर ते सगळं असं कापड करपलेल्यासारखं झालं होतं. आणि त्या जिथे इस्त्री चालू करते तिथे शक्यतो कोणी नसतं, पण मी बसलेली होती, त्यामुळे ते लक्षात आलं. ती एक दुर्घटना खूप मोठी टळली.
त्याच्यानंतर बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या म्हणजे नाही का ते संकट आल्यासारखं वाटतं आणि ते टळून जातात असं. तर खूप जाणवतं असं. त्यानंतर असे बरेचसे चेहरे समोर येतात. लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे, कधी-कधी ते अनोळखी असतात. पण ते असे म्हणजे त्यांचं हास्य एवढं छान असतं ना, अगदी निरागस, निखळ असे हसत असतात ते समोर आले तर. आणि मला तर फारच गरज होती आजच्या ह्याची, की माझ्यासाठीच आहे असं वाटलं. खूप छान ताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. तुम्ही किती मनापासून अगदी तळमळीने ते ध्यान घेत असता आणि आमच्याकडून खरंच काही काही वेळा चुकून असे व्हिडिओ वगैरे बंद राहतात. चुकून नाही म्हणजे काहीतरी मध्येच काहीतरी काम निघतं असं अर्जंट आणि तेवढ्या वेळापुरता तो व्हिडिओ बंद ठेवावा लागतो. खूप छान ताई, खूप खूप धन्यवाद. तुमचे आशीर्वाद असू दे आमच्या पाठीशी. 400 लोक आहोत आम्ही केदारनाथसाठी. <laughs>
माझे दंडवत सांगा.
धन्यवाद. नक्की, नक्की.
सुजाताताई.
नमस्कार ताई. छान ऊर्जा जाणवली. पूर्ण डोक्यामध्ये आज्ञाचक्र, हार्ट चक्र आणि मणिपूर सगळी असं ऊर्जेने भरून गेलेलं जाणवलं. नंतर तुम्ही म्हणालात जेव्हा पूर्ण शरीरभर ती ऊर्जा पसरली आहे तेव्हा पूर्ण शरीर असं पांढरं पांढरं झालेलं जाणवलं मला. ती ऊर्जा सर्व शरीरात पसरली आणि छान ऊर्जा मिळाली. धन्यवाद ताई.
आत्मवंदन ताई. छान होती ऊर्जा खूप. मेन म्हणजे तुम्ही जेव्हा हे प्रोटेक्शनचं लेअर सांगितलं तर त्यावेळेला मला असं एक गोल्डन पूर्ण लिक्विड असं सगळं डोक्यावरनं सहस्त्रावर धारावरनं हार्ट पर्यंत येत आहे असं, थ्रोट चक्रापर्यंत येत आहे असं जाणवलं होतं. आणि त्याचे असे ओघळ तिथे येऊन थांबले थ्रोट चक्रापर्यंत आणि तुमचं वाक्य आलं की थ्रोट पर्यंत ही प्रोसेस होतीये आणि मग पुढची आपली नेक्स्ट स्टेज मध्ये आहे. तर त्याची अगदी म्हणजे प्रचिती घेतली. खूप खूप धन्यवाद. बाकीची प्रोसेस एवढं लक्षात नाही आलं, पण तो तो भाग मात्र मला अगदी व्यवस्थित जाणवला, सगळा दिसला असं. खूप खूप धन्यवाद ताई.
श्रुतिका ताई.
ऋताताई, आत्मवंदन.
खूप छान प्रोसेस झाली आजची. संपूर्ण डोक्यापासून छातीपर्यंत पूर्ण व्हायब्रेशन्स होती आणि जाणवत होतं की काहीतरी आतमध्ये बदल घडतायत. आणि त्याच्यामध्ये एक व्हिज्युअलायझेशन असं झालं की जसं आपला थर्मासचा चौकोनी बॉक्स असतो तशी एक काळी विहीर, म्हणजे चिरेबंदी बांधलेली, आणि त्या विहिरीमध्ये पूर्ण शेवाळलेलं पाणी, आणि एका क्षणात ते जेव्हा तुम्ही रिलीज करा रिलीज करा म्हणत गेला तसं ते पाणी सगळंच्या सगळं ऑटोमॅटिक सक झाल्यासारखं वरच्या बाजूला निघून गेलं आणि पुन्हा ती विहीर कोरडी झाली आधी प्रथम, आणि मग त्याच्यात पुन्हा स्वच्छ पाणी भरलं गेलं. इतकं छान व्हिज्युअलायझेशन झालं ते. असं वाटलं की जसं काही डोक्यातनं आणि छातीतनं जे काही आपलं मळप भरलेलं असतं ते सगळं निघून गेलं असेल. खूप चांगलं फील आलं. आणि खूप खूप धन्यवाद ताई, खूप मेहनत घेता आणि तुम्हाला कळतं आमच्या मनात किंवा डोक्यात काय चाललंय ते, आणि त्याप्रमाणे तुम्ही ते बरोबर त्या दिवशी ते ध्यान घेता. तर खूप खूप धन्यवाद ताई.
नमस्कार ताई. ध्यान नेहमीप्रमाणेच खूपच छान झालं आणि पहिल्यापासूनच ऊर्जा खूप होती. सहस्रावर नंतर आज्ञाचक्रावर पण ऊर्जा खूप जाणवत होती आणि बरेच चेहरे दिसले आणि मारुती रायांचं दर्शन झालं. मेन म्हणजे खूपच छान ध्यान झालं. आणि तुम्ही जेव्हा म्हणत होतात की सगळं निघून जातंय, ते पायातून असं पावलांमधून असं जाणवत होतं की ते निघून जातंय. खूप ऊर्जा जात होती अशी. खूप छान ध्यान ताई, धन्यवाद. धन्यवाद.
निशा, निशाताई.
अनम्यूट नाही होत. झालंय का? ओके. धन्यवाद ताई, खूप छान होतं आणि खूप एनर्जी, म्हणजे तेवढी कनेक्ट होत नाहीये मी अजून, पण मला खूप हलकं वाटतंय आणि म्हणजे सांगता येत नाही असं काहीतरी चांगलं असं म्हणजे छान वाटत होतं आणि आता अजून जास्त फ्रेश वाटते. सो thank you ताई, thank you so much.
आत्मवंदन ऋताताई. ध्यान नेहमीप्रमाणेच खूप छान होतं. जशा जशा तुम्ही इन्स्ट्रक्शन्स देत होत्या तसं तसं जडत्व जाणवत होतं आणि मानेच्या इथे जेव्हा तुम्ही सांगितलं मागच्या बाजूला विशुद्ध चक्राच्या, तेव्हा पण इतकं जड झालं आणि एका क्षणात रिलीज, म्हणजे फुग्यातली हवा जशी जाते तसं इतकं रिलीज झाल्यासारखं वाटत होतं. खूप सुंदर, खूप सुंदर अनुभूती आणि तुमची मेहनत खरंच सगळे म्हणतात आणि खरंच खूप लव यू ताई. खूप छान, खूप छान. <laughs> Thank you.
अटक ताई बोला, सुहासिनी ताई बोला. म्यूट आहात तुम्ही.
एकदम मला आज बरोबर तब्येत बरोबर नव्हती, एकदम खूपच धडधडत होतं. पण मी हे ध्यान अटेंड केलं, काल नव्हते आले मी. आज मला एकदम खूपच फ्रेश वाटलं, खूपच शांत वाटलं, हलकं हलकं वाटलं. धन्यवाद ताई, तुमचे खूप खूप माझ्यावर उपकार आणि माझ्यासाठी सर्व काही होतंय असं मला वाटतंय. खूप छान, खूप छान. धन्यवाद.
मंजिरी ताई बोला.
आत्मवंदन. मला आज इतकं असं सहस्त्रधारातून वाफा निघत आहे, अशा ज्वाला निघत आहे, असं छान, इतकं छान वाटत होतं आणि हलकं झालं मन, शरीर किंवा हृदय म्हणा, हे म्हणा, इतकं सुंदर वाटलं मला ध्यान की मी त्याच्यापासून धन्यवाद मागते आणि मला नेहमीसाठीच आराम मिळो हीच माझी इच्छा आहे. नमस्कार.
बोला बोला.
माझ्या डोक्यामधून भरपूर ऊर्जा जाणवत होती आणि मानेमधून असं वाटत होतं की जसं काय वाफ निघते माझ्या माने पाठीमागून अशी वाफ निघते आणि छातीतून पण गरम गरम वाफा येत होत्या जशा. नमस्कार ताई.
आत्मवंदन होतं ताई, खूप सुरेख प्रोसेस झाली आणि शिवाय मला मारुतीचं दर्शन झालं, महाअवतार बाबांचं दर्शन झालं. नंतर प्रल्हादाचे तुम्ही सांगत होते ना तो श्लोक, तर त्याच्यानंतर म्हणजे मला असं ना असं झटका आल्यासारखं, म्हणजे असं शरीर असं हे झालं आणि जसं काही ते निघतंय, निघून गेले असं जाणवलं. आणि ना हे आणखीन ते खूपच म्हणजे ती प्रोसेस खूपच छान होती, झटका आले म्हणजे खरंच खूपच छान होत आणि शरीर सगळं इतकं छान होतं ना, मग तो पंप पण ना असं जाणवत होतं मला की माझ्या छातीतनं खरंच निघतंय सगळं. सुरेख प्रोसेस झाली ताई, धन्यवाद, खूप धन्यवाद. आत्मवंदन.
नमस्कार ऋताताई. नमस्कार ऋताताई. ध्यान अतिशय अप्रतिम झालं. आज मला खूप दिवसांनी अजिबात ट्रान्समध्ये मी गेली नाही आणि तुमच्याबरोबर तो जप, पितृपक्षातला जो जप तुम्ही करत होता, नारायणानंत हरे नृसिंह प्रल्हाद दाता हरे कृपाळू, हा पूर्ण जप मी पण म्हटला. इतकं सुंदर वाटलं, अगदी छान प्रसन्न वाटलं. खूप.
आत्मवंदन होतं ताई. मलाही आज ना खूप ब्रह्मरंध्रावर खूप ऊर्जा जाणवत होती, खूप प्रेशर होता आणि मधल्या वेळेत ना खूप असं बाण कसा टोचतो ना इथपर्यंत मला टोचत होत होते आणि हार्ट चक्रावर पण खूप ऊर्जा होती आणि खूप डीप असं ध्यान झालं आज. आणि मला ना मेंदूला म्हणजे पूर्ण डोकं पण बधीर झालं होतं, एवढी ऊर्जा होती. आणि आता ना मला डोकं पण खूप हलकं हलकं वाटतंय. खूप खूप धन्यवाद ताई. आणि तुम्ही जे बोलत होतात ना जे सगळे श्लोक, ते खूप सुंदर होते आणि एवढा म्हणजे तुम्ही प्रेशराईज होऊन जे बोलत होता ना ताई, की असं वाटत होतं की बापरे काहीतरी खूप होतंय, इतकं छान वाटत होतं आज ताई. खूप खूप धन्यवाद.
<clears throat> इथेच मी आपली रजा मागते. धन्यवाद. जय श्रीराम.